राम राम मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत रनिंगला. तर दाखव आपले मित्र.
मित्र परिवार दाखवतो.
हाय, हे रामदादा दाखव, ज्ञानेश्वर
हाय चल रे, काय मुळात दाखवतो काय सगळा व्हिडिओ.
अभिला दाखव.
ते पा दाढीवाला बाबा,
ब्लर आला तर तुला दिसलं.
लंबी दाढीवाला बाबा.
चला,
हॅलो,
पा पाच किलोमीटरला फक्त एक किलोमीटर कमी आहे. तर आम्ही अशाच प्रकारे पळत आहोत. आम्ही पाच किलोमीटर आलेलो आहोत. पूर्ण तोंडातून धुपट निघत आहे. बघू शकता आपले मित्र आणि आम्ही बाकीचे मित्र दोघं जण मागे राहिले, एक जण समोर पळाले.
काय बोल एक हा डोळे लागेल.
गाणं मित्रांनो, ऊस खायला आम्ही या खायला मागून दोघं जण यायले.
कमेंट टाकतील.
स्पेशल व्यायाम करण्यासाठी आमच्या इथं आता झालेला. आता चाललो आम्ही घरी.
सिलेक्ट झालेले फिजिकल क्वालिफाय करून तेवीस हजारात आलो. या तेवीस मधून आता फक्त तीन चार हजारच क्वालिफाय.
तर मित्रांनो, व्यायाम करून घरी आलतो ना, आता आपल्याला एक काम लागलेलं आहे. तर चला आता बाहेर जाऊया आपण. कारखान्यावर जायचं होतं मला असं, आणि निघलो बाहेर. मग निघलो असं रोडनं चाललेलो होतो, एक किलोमीटर असं लांब आहे ते. नंतर चलत चलत गेलो. नंतर आला हे हॉस्पिटल, आरोग्य उपकेंद्र. आणि मग काय मधात गेलो आणि चावीने लॉक उघडलं आणि नंतर मधात गेलो तर ते लाईट लाईन आणि पंखे चालू केले आणि मग थोडं फिरलो असं. आणि नंतर तिथं वजन काटा दिसला होता मला आणि ते वजन काटा घेऊन आपलं वजन चेक केलं एकदा किती आहे ते.
सरकारी दवाखान्यात आलेलो आहोत. आता आपण बघू वजन किती.
असं इथं बोलत होतो पण ते रेकॉर्डिंग तेवढं नाही झालं. तर असं बोललो, वजन पाहिलं, मग काय बॅग काढली बाहेर. काय मित्रांनो, अशी आपण एक बॅग काढली आणि नंतर इथं ठेवली. मग असं मागे दाखवलं तुम्हाला दवाखाना कसा आहे ते हॉस्पिटल, तिथं व्हॉइस ओव्हर केली आणि मग निघलो बाहेर. ठेवली बॅग बाहेर, पण नंतर पूर्ण सगळं लॉक केलं आणि लाईट मीट बंद करून निघलो बाहेर.
राम राम मंडळी, आम्ही चाललेलो आहोत आता रनिंगला, घाट मारायला. तुम्हाला दाखवतो आता कसं मारतो आम्ही घाट. तर आम्ही आता चाललेलो आहोत रनिंग मारायला. हे बघू शकता आमचे दोन मित्र.
जे जे केलेलं आहे काम सगळं गलत काम केलं. आपल्याला सगळा उल्हास आणला रनिंगचा, रनिंगला सुद्धा येत नाही.
बोलणं इकडे.
आम्ही सांग ना काही फोन झाला.
त्या पोंदाला काही सांगा रे, ते पोंदा कमी झाला काही नाही रनिंगला.
गाडी घेऊन गाडी ये गाडी घ्या.
एक गाडी घ्यायची पोंदा नाही युनिकॉर्न.
पैसा नाही सगळं आहे.
पैसा आहे सगळ्या, एक ऊस गेला की गाडी. सध्या मला घ्यायची होती. माझं कसं आहे आपल्याला.
ऊस राहिले तर
मित्रांनो बघू शकता इथं रोड बनवला चालू आहे.
आता हायवे बनणार आहे.
आता इथं आमच्या इथं हायवे बनणार आहे.
मोदी साहेबांना जेवढे काम केले आतापर्यंत त्यांनी कोण कोणच केलं नाही तेवढे काम.
इथं बघू शकता असा रोड.
आणि नितीन गडकरी सुद्धा आमचे हे
अबे ब्लर मारले की बे किंवा
त्यांनी आतापर्यंत जे काही काम केले भले आमचा रस्ता राम राम.
राम राम म्हण, राम राम.
ऑटोग्राफ
चला तर मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही कशी रनिंग मारतो, तिथं कसा गोळा फेकतो. गोळा तर नाही आमच्या गावात आहे,
तरी आमच्या मित्रांनी
तरी आम्ही कशी जंगलात रनिंग मारतो ते तुम्हाला दाखवतो, कसा घाट आहे ते. तर आमचा व्हिडिओ तुम्ही असं तर रेग्युलर राहत राहा.
शेवट शेवटपर्यंत
आमचा व्हिडिओ रोज येईल, काही कारणास्तव येणार नाही पण रोज येईल आमचा व्हिडिओ.
रोज उठायच्या जीवा.
मित्रांनो ट्रक यायला समोरून बघू शकता तुम्ही कसा घाट लागलेला आहे आता. तर तुम्हाला दाखवतो मी पुढचं लोकेशन. लोकेशन आलेलं आहे इथं. आम्ही असं इथं रनिंग मारतो, बघू शकताय. बोलतो काय? हा
बाजरा आहे ना बे.
रनिंग मारायची का रे?
रुपये नाही, सकाळीच गेलतो मग अभ्यासा मूड लागत आहे, दोन दिवस झाले.
अभ्यासात एरी कुठे लागते तू अभ्यासात? इतके दिवस लागला का अभ्यासात म्हणतो म्हण इतके दिवस लागले का अभ्यास?
हा? एवढे दिवस लागले बे.
हा अभिजित, ए अभ्या पॅन्ट कायला काढली? पॅन्ट कायला काढली? तिथून आम्ही रनिंग मारणार आहोत. हे बघू शकता आपले मित्र दोन. मारा रे उड्या मारा, मारा रे उड्या मारा. हा थांबा मग. आता मी कसं. हा अभिजित, हा ए घाटात मारू दोनदा नेनू. तर आम्हाला घाटात मारायचा आहे दोनदा.
आज मग जेवढं तेवढं करतो बापू नाही ना.
आताच घाट मारलेला आहे पूर्णपैकी, बघू शकता याला पण.
उभं राहू नका. चल
थोडं समोर जाऊन आम्ही व्यायाम करतो.
तिच्या आणखी जाऊन पडायला बी. हो
ते पोरं गेली तिच्या.
चला मग इथून घे जोर.
हा इथं व्यायाम करा अगोदर जा मग आता.
येतो थांबू ना. ए
अबे लवकर व्यायाम करा.
ये ना, पाय मोकळे ना, काय होतं.
आता ते फर्स्ट मारल्यामुळे लय दुखायले. फर्स्ट मारणं बंद करायचे.
अभि शंभरची चालू करायचं ना बे पाळूला.
इथं नाही, इथं जमत नाही.
शंभरची पाळूला मारा लागते रे स्प्रिंग,
पारवा मारायचे जाता आता इकडून गाडी काय लागते आणि इकडून पारू याच्यावरून काय लागते.
मग गोळा होत नाही आपला.
मग म्हणा सकाळी शंभरचे हे मारू ना मग.
हा
आणि पाळूला येऊन मारा
हा
नाही
लागते सकाळी.
अरे सकाळी तुमचं उठलंच होई ना.
नाही सकाळी उद्यापासून उठाय पाच किलोमीटर मारायची इथं फक्त आपला.
येडा झाला का? इकडे तीन घाट मारले
हा
होते तिथं होते.
आणि तिकडे पाच किलोमीटर मारणं होते का?
होते ना तिच्या म्हणाले.
कोण म्हणते? तेजा काही म्हणते. तेजाला काय म्हणाले तेजा?
अहो पाच किलोमीटरची पाहिजे ना रे,
तुला आवाज देईन झाले तुम्ही सकाळी.
हा
पाच किलोमीटरची पाहिजे ना रनिंग सर.
पाच किलोमीटर पाहिजे मग एका टाइम पाच किलोमीटर रनिंग हे मारा ना तुम्ही लांब.
लॉंग सकाळी मारता होती दोघा फक्त ती इथं मारायची सोळाशे सारखी.
हा
तर दर नको जाताना जर फक्त पाचशे पाचशे हजार हजार आणि ते पाचशे सोळाशे व्हायला.
सोळाशेच व्हायला, सोळाशेच पण ते ना. हा
मग पारवा मारता हो का संध्याकाळी? सध्या आठ दिवस येऊ पुन्हा इथं मारू पारवीला.
तसं पाहू मग. मग
आज
आणि सकाळी सकाळी
हा दोन चार दिवस तिकडे मारू, दोन चार दिवस पुन्हा इकडे येऊ.
सकाळी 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 कुठं मारायची?
हा सकाळी तिकडे जायचं रे आपल्या पाच किलोमीटरला.
मी मग ना सकाळी पाच किलोमीटर मारत जाऊ आणि संध्याकाळी इथं व्हायला.
आता पाचच किलोमीटर व्हायली.
हा पाच किलोमीटर. हा
हे आता पाच किलोमीटर
ती
येताना उतरायला जायला ना बाई,
व्हायला.
येताना आपण उठायला डोक्याला सारखी.
पवन आला काय?
तरी तीनच किलोमीटर आहे. तुला वाटायचं काय करायला वाटायचं.
विलॉग आहे.
हो असं करायचं थोडा एक मिनिट. तर हे हे आहे की नाही, हे तर केली पाहिजे अशी
चालली ना.
आणि असं हे खाली जाऊ आलाय.
असं घालायचं तसं घालायचं काहीतरी अलगच म्हणतो कोण्या.
हाय हाय थांब घेतो. थांब.
आताच आमचा व्यायाम झालेला आहे, आता आम्ही चाललेलो आहोत घरी.